नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपण Marathwada नेतामध्ये एका महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रात आणि विशेषतः आपल्या Marathwada त नगरपंचायत, नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले आहेत. आपण प्रेमाने मिनी लोकसभा म्हणतो. या निवडणुका जाहीर झाल्या आणि इकडे गल्लीबोळातल्या दादा, भाऊ आणि अण्णाच्या गुडघ्याला लागलेलं बाशिंग एकदम टाईट झालं. गेल्या पाच वर्षात प्रभागात पाणी आले नसले तरी चालेल, पण यांच्या स्टेटसवर पूर आला होता. यंदा गुलाल आपलाच, विजय निश्चित, आता हवा फक्त आपलीच, अशा स्टेटसनी व्हॉट्सअप हँग व्हायची वेळ आली होती. प्रत्येक चौकातल्या कार्यकर्त्याला वाटत होतं की साहेब आपल्याच खांद्यावर हात ठेवणार आणि म्हणणार, जा वागा लढ, तिकीट तुलाच आहे. पण साहेबांच्या बंगल्यातून यादी बाहेर आली आणि वाघाची शेळी झाली. कारण साहेबांना अचानक साक्षात्कार झाला की विकासाची गंगा खऱ्या अर्थाने वाहायची असेल तर ती फक्त आणि फक्त स्वतःच्या घरातूनच वाहिली पाहिजे. जनतेची सेवा करायला कार्यकर्त्याची काय गरज? त्यासाठी साहेबांची पत्नी आहे, आई आहे, बहीण आहे. अगदी कुणी नाही सापडलं तर भाचा आहे, पुतण्या आहे, मुलगा आहे आणि काहीच पर्याय नसला तर सुनबाई तर आहेतच. बिचाऱ्या माझ्या कार्यकर्त्या मित्रांना, ज्या हाताने तुम्ही पाच वर्ष साहेबांचे कटआउट लावले, ज्या गळ्याने साहेबांच्या नावाने घोषणा दिल्या, त्या कार्यकर्त्यांवर आज काय वेळ आली आहे? स्वप्न होतं स्वतःच्या अंगावर गुलाल उधळायचं, पण नशिबात काय आलं? पुन्हा एकदा साहेबाच्या माईचा, ताईचा किंवा दादांचा झेंडा. त्यामुळे मित्रा, गुडघ्याला लागलेलं बाशिंग सोडून दे आणि हातात तो पक्षीय झेंडा घट्ट पकड. कारण लोकशाहीतील राजाचा मुलगा राजा होतो की नाही माहित नाही, पण नेत्याचा कार्यकर्त्याचा मात्र कार्यकर्ताच राहतो, हे या निवडणुकीत पुन्हा एकदा सिद्ध केले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लोकशाहीच्या उत्सवाला घराणेशाहीचा उदो उदो. तर या भागाची सुरुवात करणार आहोत आपण नांदेड जिल्ह्यातील लोहा नगर परिषदेतून. इथे भारतीय जनता पार्टीने कहरच केलाय आणि इथून हा विषय जास्त चर्चेला आला.
राजकारणात भारतीय जनता पक्ष स्वतःला नेहमी पार्टी विथ डिफरन्स म्हणून घेतो. म्हणजे काय, तर आम्ही इतरांपेक्षा वेगळे आहोत, आमची राजकारणाची पद्धत वेगळी आहे. पण लोहा नगर परिषदेची यादी बघितली तर डिफरन्स सोडा, इथे फॅमिली कॉन्फरन्स भरली आहे की काय असा प्रश्न पडतो. लोह्यात पक्षाने लोकशाहीची व्याख्याच बदलून टाकली आहे. जिथं अब्राहम लिंकन यांची लोकशाही नाही तर सूर्यवंशी कुटुंबाची घराणेशाही अवतरली आहे. जरा यादीवर नजर टाका आणि तुमचे डोळे उघडा. ही निवडणूक आहे की कौटुंबिक सोहळा? नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण, तर स्वतः गजानन सूर्यवंशी. बरं, साहेब एकटेच लढणार का? नाही, संसारात जोडीदाराची साथ लागतेच ना. म्हणून त्यांच्या पत्नी गोदावरी सूर्यवंशी या प्रभाग सात मधून नगरसेवक पदासाठी रिंगणात. पण थांबा, ही यादी इथेच संपली नाही. गजानन रावाचे सख्खे बंधू सचिन सूर्यवंशी यांना तिकीट मिळालं प्रभाग एक अ मधून. आता दीर लढतोय तर भाऊजाई कशी शांत बसणार? सचिनच्या पत्नी सुप्रिया वहिनी यांना तिकीट मिळालं प्रभाग आठ अ मधून. अहो, अजून पिक्चर बाकी आहे. आपल्या संस्कृतीत जावयाचा मान मोठा असतो, मग त्यांना कसं नाराज करणार? सूर्यवंशी कुटुंबाचे जावई बापू युवराज वाघमारे यांना प्रभाग सात ब मधून तिकीट. आणि एवढं सगळं कुटुंब उतरलंय तर लाडक्या भाच्याच्या घरातली लक्ष्मी कशी काय मागे राहील? भाच्याची पत्नी रीना व्यवहारे यांना प्रभाग तीन मधून उमेदवारी. एका घरात सहा तिकीट, सिक्सर, याला म्हणतात विकास. पण कोणाचा? गावाचा की एका घराचा? म्हणजे उद्या जर हे सर्व निवडून आले तर नगर परिषदेची जनरल बॉडी मीटिंग नगरपालिकेत घेण्याची गरज काय? रात्री जेवताना डायनिंग टेबलवर शहराचा निर्णय होणार. भाजी वाढता वाढता तो रस्त्याचा टेंडर पास करून टाका आणि पोळी घेता घेता विकास योजनावर सही करा. पण यात खरी शोकांतिका कोणाची आहे माहितीये? त्या निस्सीम कार्यकर्त्यांची, ज्याने पार्टी विथ डिफरन्स म्हणून छाती बडवून घेतली, ज्याने पक्ष वाढवण्यासाठी उन्हा तानात पायपीट केली. पण त्याच कार्यकर्त्याला या पक्षाने काय दिलं?
फक्त सतरंजा आणि झेंडा. सहा तिकीट एका घरात जातात आणि माझा सामान्य कार्यकर्ता मात्र साहेब यंदा गुलाल तुमचाच म्हणत त्यांच्या गाडीमागे धावतोय. लोह्याच्या मतदारांनो आणि कार्यकर्त्यांनो, आता तरी डोळे उघडा आणि ही लोकशाही आहे की घराणेशाहीचा महामेळावा याचा विचार तुम्हाला करावा लागेल. तुम्हाला वाटत असेल की हा फॅमिली ड्रामा फक्त लोह्यापुरता मर्यादित आहे, तर तसं मुळीच नाहीये. मित्रांनो, अख्खा Marathwada आज या घराणेशाहीच्या तापने फणाललाय. पक्ष कोणताही असो, झेंडा कोणताही असो, उमेदवार मात्र नेत्यांच्या घरातच असतोय. जरा नीट बघा. उदगीरमध्ये भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कोण? तर स्वाती हुडे. त्यांची ओळख काय? तर congress चे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजीराव हुडे यांच्या सुनबाई. थोडं पुढे चला, औसा नगर परिषदेकडे. तिथे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार परवीन शेख या माजी नगराध्यक्ष अफसर शेख यांच्या भगिनी आहेत. धाराशिव जिल्ह्यातल्या उमरग्यात तर काय, थेट वारसदारच मैदानात. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार किरण गायकवाड हे माजी खासदार रवींद्र गायकवाड यांचे सुपुत्र आहेत. इकडे हिंगोलीत कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांच्या वहिनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मिळाली आहे. तर तिकडे त्यांच्या भूमीत, संतांच्या भूमीत म्हणजेच पैठणमध्ये भाजपच्या उमेदवार मोहिनी लोळगे या माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे यांच्या पत्नी आहेत. म्हणजेच लक्षात येतंय का, कुठे ना कुठे सून, कुठे बहीण, कुठे मुलगा तर कुठे पत्नी. जिल्हा बदलला, पक्ष बदलला तरी परिस्थिती जैसे थे आहे. लोकशाहीचा बुरका पांघरून ही घराणेशाही आता उघडपणे नाचते आणि या सगळ्यात माझा सामान्य कार्यकर्ता कुठे आहे? तो फक्त साहेबांच्या गाडीच्या काचा पुसतोय, सतरंजा उचलतोय आणि आमचा नेता लय भारी म्हणत स्वतःच आयुष्य खर्ची घालतोय. त्यामुळे आज खरी गरज आहे ती कार्यकर्त्यांनी आणि जनतेने शहाणी व्हायची. ज्या दिवशी कार्यकर्ता साहेबांची चाकरी सोडून जनतेची सेवा करेल आणि मतदार नावावर नाही तर कामावर शिक्का मारेल, त्याच दिवशी खऱ्या अर्थाने लोकशाही जिंकेल. तोपर्यंत ही निवडणूक म्हणजे फक्त साहेबांच्या नातेवाईकांची रोजगार हमी योजना वाटेल. तुम्हाला काय वाटतं, घराणेशाहीला तुम्ही तुमच्या मताने उत्तर देणार का? कमेंटमध्ये नक्की सांगा. राजकारणातल्या अशाच आतल्या बातम्या आणि स्पष्ट विश्लेषण पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या Marathwada नेता चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
अखंड चाळीस वर्षांचा प्रवास, जनतेचा विश्वास, लोकशाहीचा श्वास, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचारांना फास, आधुनिकतेची धरून कास, दैनिक Marathwada नेता जे लातुरात तेच नांदेड, बीड, हिंगोली, Dharashiv महाराष्ट्रात आणि देशात. सर्वांचा चाहता Marathwada नेता. यूट्यूब, फेसबुक सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.